नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी आता गावाकडे आहे आणि आमच्या बाजूला एक धरण आहे आणि धरणाच्या खालच्या साईडला एक फरशी म्हणून आहे, तिथे पोरं आंघोळीसाठी आले. ते बघा, बॅक साईडला पोरं आंघोळीला आले. मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. इकडे बॅक साईडला खालच्या साईडला अ, लहान मुलं देखील आहेत आणि त्यांचा पण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि एकदम अ, मस्त, एकदम छान वाटतं असं मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, लहान मुलं इकडे खाली आंघोळी करतायत आणि मोठे. हे बघा, इकडे मोठा एक धबधबा आहे. खालच्या साईडला वाहून जाऊ नये म्हणून तो एक गावकर म्हणून उभा आहे. हे बघा. <laughs> Very good, very good. <laughs> ए, मोबाईल घेऊन जाऊ नको.
व्हिडिओ.
यस.
नमस्कार मित्रांनो, आता पाहता आमच्या धरण कलमस्ते गावचं धरण आहे. या धरणावरती आम्ही आता सध्या गौरी बसवलेल्या आहेत आणि आलेले आहे पोहण्यासाठी. आणि हे आमचे तुक्या, हा जो पुढे पुढे जातोय तो तुक्या आहे, तो लय मादरचोत आहे. तो मादरचोत, त्याच्या नादाला लागून हे बाकीची पोरं चालले पाठी धरणात.
हा बघा हा सखिया.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय या कलमस्ते गावचं धरण. या धरणावर आता आलेला आम्ही. हा आमचा सुहास, आमचा मित्र, आणि हा फोटोवाला, हा फोटोवाला पोरांना पुढे पुढे घेऊन जातोय. हॅलो हॅलो हॅलो, फोटो येईल फोटो येईल कधी. आणि हे ते पुढे गेले ते माधरचोत पोर आहेत. तो अरे तो बघ, तो माधरचोत गावकरांचा पोरगा तो जो आहे ना, तो तो पुढं आहे तो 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 हरामी आहे, त्याच्या नादाला लागून आणि फोटो काढायच्या नादात. हा बघा हा फोटोवाला, हा बघा हा फोटोवाला फोटोच्या नादात पुढे नेतोय. ते काय
हा कॅमेरा घेऊन जातो, मोबाईल घेऊन जातोय मी आतमध्ये.
हा
हा आता बघाय ना, हा बघा, ए थांबा बघा आता ही पोरं चिटवाल बघा काय करतात बघा.
हा
आयफोन, आयफोनचं ट्रायल चालू आहे. फोन फोन
बघा मित्रांनो, आयफोनचा ट्रायल चालू आहे.
ट्रायल चालू आहे आयफोन.
आयफोन प्रो हा पाण्यामध्ये बुडवलेला आहे. आयफोन प्रो हा पाण्यामध्ये बुडवलेला आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आणि हे पुढचे मंडळी हे एकदम डांबरट आहेत.
हे बघा मित्रांनो, आता पोहणारे गेलेत पुढं आणि पाठी दोघं जण राहिले आता लिंबघरी. हे बघा, यांना काय पोहता येत नाही. हा हा मन्या आणि हा कोण आहे, याचं नाव काय रे?
सोन्या.
हा सोन्या. भूषण, भूषण, भूषण. यांना काय पोहता येत नाही, हे चालले काटाल. आता आपण आपण चाललो रस्त्यात. माझ्या बॅगेचा मोबाईल आहे तुझ्या?
हा हा ओके.
आणि
हे जा ना मया, जरा लवकर जाऊ. अरे मी पाऊस आला, भिजत तू जाशील नंतर.
हे आता मंडळी आंघोळ करून निघालेले आहेत. हे बघा, हे ब- बच्चे लोक. हे हात दाखवा.
हाय. हाय.